हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे मसूरची डाळ मेथी तडका. तर चला तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही मसूरची डाळ आहे. छोट्या वाटीने मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे. याला धुवून वॉश केलेली आहे छान. आता मी यात पातेल्यात टाकणार आहे. आता हे डाळ यामध्ये टाकलेली आहे मी. आता यामध्ये 7 ते 8 मी मिरच्या घेतलेल्या आहे कापून, त्या पण यामध्ये टाकणार आहे. आणि 2 टमाटर घेतलेले आहे, ते पण यामध्येच टाकायचे आहे आपल्याला. आणि हळद 1.5 चमच मी हळद टाकलेली आहे. यामध्ये पाणी टाकायचं आणि मी कुकरला ठेवणार आहे. आता याला आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. गॅसवरती कुकर मांडलेला आहे. 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्याला. आता कुकरमधले डाळ शिजलेली आहे आपली. आता पहिले मेथीची भाजी फोडणी मारायची आहे, हिरवी मेथीची भाजी. मी या चमच्याने 1 चमच तेल टाकलेलं आहे यामध्ये, गंजामध्ये तेल गरम झालेलं आहे. जिरं टाकायचं आहे, 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे आणि थोडी राई, राईला तडतडू द्यायचं आहे. जिरं राई तडतडलेला आहे. हा अर्धा कांदा घेतलेला आहे कापून, हा यामध्ये टाकायचा आहे. 2 लाल मिरची आहे, हा पण यामध्ये टाकायचे आहे. आणि यामध्ये आता ही मेथीची भाजी टाकायची आहे. याला आता 5 मिनिटं शिजू द्यायचे आपल्याला.
आता यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे 1 चम्मच. याला 5 मिनटं होऊ द्यायचं आहे. आणि ही डाळ मगाशी तुम्हाला दाखवली मी, मसुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे मी कुकरमध्ये. याला आता रवीने असं ऐटून घ्यायचं आपल्याला. खूप सुंदर लागते भाजी खायला. एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा. आता हे आपलं लसण जिरं झालेलं आहे. यामध्ये मी 1 चम्मच हळदी पावडर घेतलेला आहे. पहिले हळद टाकलेली आहे मी या डाळीमध्ये. आणि 1 चम्मच मसाला आहे, गरम थंडा मसाला आहे, मिस्टिक आहे हा. आणि 1 चम्मच मॅजिक मसाला, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच धनी पावडर, कस्तुरी मेथी, स्वादानुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे. याला फक्त 1 मिनटं होऊ द्यायचं आपल्याला. अद्रक लसूणचं पाणी टाकते यामध्ये.
मॅपिंग करतो नाही का तू लोक ते विचारले तुझ्या.
आता हे आपले मसाले भाजी शिजलेली आहे, यामध्ये ही डाळ टाकायची आहे. थोडं पाणी टाकायचं. याला आता 10 मिनटं शिजू द्यायची आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. हे मी कस्तुरी मेथी टाकत आहे वरून, याने स्वाद छान वाढते, टेस्ट वाढते. आणि आता सांबार, गॅस बंद. तर भाजी तुम्हाला मी भाजी दाखवते आता. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता तडका मारायचा आहे आपल्याला.
हिरवी मेथी डाळ तडका झालेला आहे आपली भाजी. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इकडे बाहेर आली.